नमस्कार मंडळी, आज आपण मुंबईच्या जवळपास असणारं प्रसिद्ध आणि जागृत देवस्थान म्हणजे बदलापूरचं मुळगाव येथील खंडेरायाचं मंदिर, खंडेराय देवस्थान. तर येथे आज आपण जात आहोत. तसं तर आपण याआधीही व्हिडिओ टाकलेला आहे, परंतु श्रावण महिन्यामध्ये निसर्गाचा आनंद घेत घेत खंडेरायाचं दर्शन घेऊ आणि हा व्हिडिओ आपल्यासाठी अपलोड करू, जेणेकरून आपल्यालाही सर्वांना या निसर्गाचं दर्शन होईल तसेच खंडेरायाचंही दर्शन होईल, म्हणून हा व्हिडिओ आज मी अपलोड करीत आहे. हिरवळीच्या रानावनात आणि निसर्गाच्या कुशीत वसलेलं हे ठिकाण, डोंगरावरती असलेलं हे महादेवाचं मंदिर म्हणजे खंडेरायाचं मंदिर, अतिशय सुंदर मनमोहक असं हे निसर्गरम्य ठिकाण आहे. श्रावण महिना असल्याच्याने पावसाची रिमझिम चालू असते, कधी ऊन तर कधी पाऊस असा पावसाचा लपंडाव चालू असतो. आणि अशा मनमोहक वातावरणामध्ये या निसर्गाचा आनंद घेत घेत खंडेरायाचंही दर्शन घेणं हा एक अलौकिक क्षण आहे, आनंददायी क्षण आहे. तर आता येथे आपण दर्शन घेतलेलं आहे. हे सर्वप्रथम मंदिर लागते, त्यानंतर पुढे आपल्याला हा डोंगर चढायचा आहे, म्हणजेच या पायऱ्यांनी वर जायचं आहे. बदलापूर स्टेशनपासून जवळपास 9 ते 10 किलोमीटर अंतरावरती मुळगाव आहे आणि या गावाला या मंदिरामुळे खूप प्रसिद्धी मिळालेली आहे. येथे आज आपण जात आहोत. सर्वप्रथम या मंदिरामध्ये आपण दर्शन घेऊ आणि पुढे डोंगर चढायला म्हणजेच या पायऱ्या चढायला सुरुवात करू. असं म्हणतात या मंदिरापर्यंत जायला 800 ते 900 पायऱ्या चढून जावं लागतात आणि पायऱ्याही खूप मोठ्या मोठ्या आहे, दमशा करणाऱ्या आहेत. तर आपण आता हळूहळू ह्या पायऱ्या चढत आहोत. आता आपण अर्ध्यापर्यंत येऊन पोचलेलो आहे आणि येथून आपल्याला जे गावं दिसत आहे ते बदलापूर आहे. पावसाळी वातावरण आहे, मस्त वातावरणात थंडावा आहे आणि आजूबाजूला असणारी हिरवळ याच्यामुळे आपला जो क्षीण भाग आहे तो दूर होतो. आणि आता आपण मंदिराजवळ येऊन पोचलेलो आहे. तर बघा, आपल्याला खंडेरायाचं मंदिर दिसत आहे. बस आता थोड्याशा 8-10 पायऱ्या चढून आपण मंदिरापर्यंत जाणार आहोत. श्रावण महिन्यातल्या सोमवारला येथे खूप गर्दी असते, परंतु आपण मधल्या दिवशी आलेलो असल्यामुळे जास्त गर्दी नाही, तर आपलं आरामात दर्शन होणार आहे. तर आता आपण मंदिराच्या जवळपास येऊन पोचलेलो आहे. वरती आल्यानंतर खूप थंड हवा इथे आपल्याला लागते, म्हणजे जो आपला सीन भाग आहे, एवढ्या पायऱ्या चढून आल्यानंतर जो थकवा आहे तो येथे आल्यानंतर आपला थकवा पूर्णपणे दूर होतो.
तर आपण मंदिराजवळ येऊन पोचलेलो आहोत आणि हे आहे खंडेरायाचं मंदिर, खंडोबाचं मंदिर. तर समोर आपल्याला खंडेरायाची मूर्ती दिसत आहे. येळकोट येळकोट जय मल्हार. आणि खाली बानाई, म्हाळसा आणि खंडेराय असे तीन प्रतिमा इथे आपल्याला बघायला मिळतात. तसेच वरती खंडेराय आहेत. खंडेरायाचं दर्शन झालेलं आहे. तसेच निसर्गदेवतेचंही दर्शन आपण घेतलेलं आहे. देवदर्शन आणि निसर्गाच्या सान्निध्यामध्ये निसर्गाचं दर्शन दोन्ही गोष्टी आज आपण अनुभवलेल्या आहेत. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअरसुद्धा करा. धन्यवाद मंडळी.